हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, मला माहिती आहे तुम्ही हा एक्सरसाइजचा व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचं आहे, तुमचा फॅट लॉस करायचा आहे, तुमचं पोट खूप पुढं आलेलं आहे, कमरेचा घेर वाढलेला आहे, वजन 70-80 किलो झालेलं आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त असेल तर त्यासाठी आपण ना काही एक्सरसाइज पाहणार आहोत. सुरुवातीला करताना कमी करा काउंटिंग, हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवा आणि तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइजचे 3 सेट मारायचे आहेत. 20-20 वेळा असे काउंट करून 3 सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. आणि फ्रेंड, चॅनलवरती जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. एक्सरसाइज करण्या अगोदर इथे तुम्हाला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. तर आपण सुरुवातीला एकदम सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला हिप रोटेशन करायचं आहे, पूर्ण आपल्याला सर्कल करायचा आहे आपल्या कमरेचा. 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिव्हर्स. आता उलटा करायचा आहे आपल्याला. 10 9 8 7 6. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा, कमरेवरचा, पाठीमागे हिप्सवरचा फॅट कमी व्हायला मदत होते. त्यामुळे एक्सरसाइज करण्या अगोदर ही एक्सरसाइज जरी तुम्ही सुरुवातीला केली ना तरी ही चालेल. असं तुम्हाला कंटिन्यू एक सेट मारायचा आहे पूर्ण. याचे तुम्ही काउंटिंग सुरुवातीला जास्त सुद्धा करू शकता, जेवढं जमेल तेवढं करा. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचा आहे, दोन्ही हात इथे आपल्याला असे वरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला इथे उजव्या साईडला आपल्याला बॉडी ट्विस्ट करायची आहे आणि उजव्या हाताने आपल्याला आपल्या डाव्या पायाला टच करायचंय. जर होत नसेल तर जेवढं होतंय तेवढं करा, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं. 1, पुन्हा आपल्याला इकडे साईडला बॉडी डाव्या साईडला ट्विस्ट करायची आहे, डाव्या हाताने उजव्या पायाला, असं आपल्याला अल्टरनेट करायचंय. 3 4 5 6 7 8 9 10 10 9. खूप सिंपल आहे फ्रेंड्स, नक्की ट्राय करा, इझी आहे. जेवढा पाय वरती येतोय ना सुरुवातीला तेवढा घेऊन येण्याचा प्रयत्न करा, असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे.
बघा, सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. सुरुवातीला जेवढे जमतायत ना तेवढे मारा, घाई करायला जाऊ नका. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. जर ज्या लोकांना जास्त गुडघे दुखत असतील तर त्या लोकांनी चेअरवरती बसून करा. ही एक्सरसाइज आहे ना, जर जास्त नीवरती तुमच्या गुडघ्यांवरती जास्त प्रेशर येत असेल तर गुडघे जास्त अजून दुखू शकतात, त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्या. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात सरळ, 1, एकदम सिंपल, 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. याचे सुद्धा 3 सेट मारा फ्रेंड्स. इझी आहे. तुमच्या पोटावरचा हा फॅट नक्की कमी होणार आहे, मांड्यांवरचा, कमरेवरचा सुद्धा फॅट कमी होणार आहे. ट्राय करा, खाण्यापिण्याकडे लक्ष द्या, सर्वात जास्त पाणी प्या, ऑइली पदार्थ खाऊ नका, साखर, मैदा, बाहेरचे कोल्ड ड्रिंक्स, ड्रिंक्स ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला खायच्या नाही आहेत. ज्या वेळेला तुम्ही weightloss जर्नीमध्ये आहात त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी शक्यतो असेल तेवढ्या कमी खा. ते आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये 3 फुटा एवढा आपल्याला गॅप ठेवायचा आहे आणि आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात खाली टच करायचे, पुन्हा आपल्याला वरती म्हणजे उजव्या साईडला स्ट्रेच करायचे, पुन्हा हात खाली, पुन्हा वरती, पुन्हा हात खाली, पुन्हा वरती. जर तुमचे गुडघे थोडेसे बेंड होत आहेत तर सुरुवातीला होऊ दे, जरी बेंड केले, वाकवले तरीही चालतील. जर जमत नसतील तर तुम्हाला थोडे हलकेसे बेंड करायचे आहे, नाहीतर टाईट ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. पायांमध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे, दोन्ही हात इथे वरती आणि आपला उजवा हात आणि आपल्या डाव्या पायाला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5. जर तुमचे सुरुवातीला पाय वरती येत नसतील तर काय करा, फक्त 1 2 एवढा येतोय चालेल, ट्राय करा, हळूहळू पाय वरती नक्की येणार आहे. सुरुवातीला फक्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे.
सुद्धा हा व्हिडिओ पाहता पाहता जर एक्सरसाइज करताय तर तुम्हाला काय करायचंय, एक सेट मारलात की व्हिडिओ थोडा स्टॉप करा आणि तुमचे दुसरे 2 सेट सुद्धा मारून घ्या. व्हिडिओ बघता बघता तुम्ही सुद्धा तुमचं वजन हे नक्की कमी करू शकता. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये तेवढंच थोडासा 2 फुट एवढा गॅप ठेवा. दोन्ही हात इथे आपल्याला समोर ठेवायचे आहेत क्लोज करून आणि आपल्याला फक्त उजवा पायवरती उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6. जर सुरुवातीला पायवरती येत नसेल, एवढा आला तरीही चालेल, असं असं तुम्ही कंटिन्यू केलं तरीही चालेल, पण प्रॅक्टिस करा, नक्की जमणार आहे. 3 सेट मारा, 20-20 वेळा काउंट करून तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला समोर आपला पाय सेम आपल्याला एका समोर उजव्या साईडला असे समोर ठेवायचे आहेत आणि आपण काय करणार आहोत, दोन्ही हात आपल्याला स्ट्रेच करायचे आहेत आणि आपला उजवा पाय आपल्याला वरती घेऊन यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. तसंच आपल्याला सेम अपोजिट साईडला आपण करणार आहोत. आपला आता डावा पाय वरती येणार आहे, दोन्ही हात समोर पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत हात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. Friend, सुरुवातीला जेवढा पाय वरती येतोय ना तेवढाच घेऊन या, जेवढं स्ट्रेच करता येईल तेवढा करा, चालेल. ह्याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. या सगळ्या एक्सरसाइजमुळे ना तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी कमी होणार आहे, तुमचं वजन सुद्धा कमी होणार आहे. नक्की ट्राय करा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.